गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी पाहू शकता गणेश चतुर्थी आहे आणि सकाळचं वातावरण पाहू शकता. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि हा वातावरण मस्त असा धुका लागलेला आहे. इकडे तर आकाश आणि धुका एकच झालेला आहे. गावी बघाल तर गावामध्ये सगळे गणपती बाप्पाचे गाणे लागलेले आहेत सगळे. तर पाहू शकता या साईडला असा धुका आहे आणि या साईडला मस्तपैकी आता सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे. तर सगळ्यांनी दर्शन घ्या. तर इकडे पाहू शकता असे मोदक बनवून घेते.
नमस्कार मी आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Kokanchi Anjali या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे आज आपले बाप्पा आहेत ते काल त्यांचं आगमन झालं आणि आज ते स्थापनेला बसणार आहेत. तर चला आजचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या त्याच्याबद्दल असणार आहे. मम्मीने ऑलरेडी मोदक बनवून ठेवले आहेत, म्हणजे आता पूजेला सुरुवात करणार आहोत आम्ही थोड्या वेळामध्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. आता पाठी घ्या ना.
अजून थोडा तिकडे घ्यायला लागेल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. व्यक्तियुक्त स्वरूप गणपतये नमः. मया दिव्य डॉक्टर पाणी लांब थोडं. पतिग्रमत ओम श्री महागणपती महाद्यम समर्पयामि. आता ओम श्री महागणपती नक्षत्रम समर्पयामि.
हो हो, मोर आले आमच्या इकडे.
या या इकडे या.
हो, तो जसं काय मराठी समजतं ना त्याला.
या मोर या इकडे. येते तो इकडे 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 येतो, इकडे इकडे.
तर आता दुपारचे वाजलेत अडीच वाजलेत आणि आता जेवायचा टाईम झालेला आहे. तर सर्वजण लाय लाईनीत जेवायला बसलेत मस्त पंक्तीमध्ये आणि गोलू आपला पापड खातोय. गोलू पापड खातोस? तिकडे दादा बसलाय, मामा बसलाय, बाबा बसलेत. आयुष कधी जेवायला भेटेल त्याची वाट बघतोय.
गोलू जेवला तू? कसा होता? हा वा वा, मस्त मस्त.
चला बाय, आता बाय बाय करा.
गोलू आलेला दर्शनाला आणि आता निघाला घरी. तर गोलू या, वियांचं राहायचं मन आहे पण काय होय नाही होय नाही चाललंय. वियान काय करतो तू? इकडे कौसू पण आलाय. कौसू आहे कर कौसू. ए गोलू ये इकडे. पादे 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 वाईट.
क्या मोठा झाले. चला.